प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? नाही, ठीक आहे, आनंद आहे की पहिल्यांदा तर खरं म्हणजे हे प्रकरण काढणाऱ्यांना शुभेच्छा. आणि हे प्रकरण सातत्यानं पुणे शहरातील मोठमोठ्या स्कॅम जमिनीच्या होत आहेत, प्रचंड जमीन लुटली जात आहे. मी सांगितलं की एक लाख कोटीपेक्षा जास्त जमिनीचं स्कॅम त्या शहरामध्ये आहे. कोणी बिल्डर, डेव्हलपर, पॉलिटिक पॉलिटिशियन अशा जमिनी बळकवण्याचा सपाटा लावलेला आहे. आज ही हा करार रद्द केला. या करारामध्ये समावेश असलेल्या लोकांवर गुन्हे दाखल झाले, परंतु मूळ प्रश्न असा असतो की ज्यांनी जो मालक आहे कंपनीचा तो सुद्धा यामध्ये दोषी आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. ज्या पद्धतीनं दिग्विजय पाटलावर कारवाई झाली, सब रजिस्ट्रारवर कारवाई झाली, उद्या ते उद्योग संचालनालयावर होईल. आणि महसूल विभागांनी चोवीस तासामध्ये ज्यावेळेस हा प्रस्ताव गेल्यानंतर त्याला स्टॅम्प ड्युटीमधून सूट दिली, ते सुद्धा दोषी आहे. हे काय धंदा चालवला आहे सगळं महाराष्ट्रामध्ये. आणि दुसरा तर आता नवीन पुन्हा एक प्रकरण आलं. मी काल परवा दोन प्रकरण सांगितले. आज एक माझ्याकडे आलेलं प्रकरण मी उद्या सविस्तर याची माहिती देतो आहे तुम्हाला. मी सर्वे नंबर सकट देतो तुम्हाला माहिती, पुन्हा सगळ्या चॅनलला देतोय, सांगतोय की आपण यामध्ये सुद्धा लक्ष घाला. हे घोटाळ्यांची मालिका प्रचंड मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो. लुटा आओ लुटो महाराष्ट्र बेचो, अशीच म्हणायची पाळी आता या सरकारच्याकडून अपेक्षित आहे. त्याचं सर्वे नंबर पासून सगळी माहिती माझ्याकडे आहे आणि हे घोटाळे कुठेतरी थांबले पाहिजेत यासाठी ही कारवाई होणे अपेक्षित होतं आणि ही कारवाई झाली याचा आनंद आहे. आणि दादांनी सुद्धा थोडा मोठं मन केलं आणि पुत्रप्रेम हा पूर्वी झालेला थोडा कमी केला, त्याबद्दल त्यांचेही अभिनंदन.
इथे अठराशे कोटीची जमीन काही कोटीला लाटल्याचा आरोप अम, wadettiwar यांनी प्रताप सरनाईक यांच्यावर केलेला आहे.
vijay wadettiwar यांनी केलाय, प्रताप सरनाईक.
जमीन प्रकरणातलं हे दुसरं मोठं प्रकरण असं म्हणतात.
नाही, आता अ, त्याची चौकशी पुन्हा करावी लागेल. wadettiwar कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात, प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल. तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची, त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे. सुमोटो मीडियानी आम्हाला प्रकरण दिलं, त्यावर आमची चौकशी नेमली, आम्ही आम्हाला ते आढळलं, आम्ही कारवाई केली.
सर.